धुळे जिल्हा साऊंड डी जे चालक मालक संघटना धुळेतर्फे गणेश उत्सवात डी जे वाजवण्यास परवानगी द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्हा प्रशासनाने आगामी काळात डी जे साऊंड यावर बंदी घातलेली असून यामुळे डी जे या व्यवसायावर आधारित असलेल्या सर्व धुळे जिल्हा डी जे चालक मालक यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून या व्यवसाय सुरू करण्यासाठी बऱ्याच व्यावसायिकांनी या ठिकाणी बँकेचे लोन, खाजगी लोन घेतलेले असून त्यातच परिवाराचा उदरनिर्वाह देखील आहे. या व्यवसायामुळे त्यांचा उदरनिर्वाह व कर्ज ते फेडत आहेत, परंतु धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने डी जे वाजवण्यास गणेश उत्सवात बंदी घालून दिलेली असून सदर बंदी उठवून गणेश उत्सवात पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनाने डी जे वाजवण्यास परवानगी द्यावी व आपल्या माध्यमातून आपल्या आदेशानुसार आवाज ठरवून त्या आदेशाप्रमाणे डी जे चालक मालक संघटना देखील बांधील राहील असं निवेदनात म्हटले असून सदर निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तर गणेश उत्सवात डी जे वाजवण्यास परवानगी द्यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. आणि धुळे जिल्हा साऊंड डी जे चालक मालक संघटना धुळेचे जिल्हाध्यक्ष ललित वाघ, प्रमुख मार्गदर्शक सचिन शेवतकर, उपाध्यक्ष हंसराज बत्तीसे, सचिव इरागीर गोसावी, प्रसाद परदेशी, सहसचिव प्रसाद परदेशी, खजिनदार कल्पेश पगारे, सहखजिनदार दिनेश कापडे, प्रमुख संघटक रामदास शेवतकर, सहसंघटक सुमित सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख ऋषिकेश गव्हाणे, सहप्रसिद्धी प्रमुख विक्की पुकडे, सदस्य लिलेश चौधरी, सदस्य विजय निकुंभ, सदस्य अभिजित बागुल आदी सर्वच धुळे जिल्हा साऊंड डी जे चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, व्यावसायिक या ठिकाणी निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम धुळे जिल्हा डी जे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, आपले धुळे जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डी जे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही अ, इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> D J बंदी अचानकच जाहीर करून एस पी साहेबांनी धुळ्यामध्ये जे अ, बेरोजगार आहेत, आपले जे जे स जे डी जे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत, औद्योगिक अ, येणं नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जे जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांना यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा. आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडासा स इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हे आमचं निवेदन आहे.
नाही आता.
कलेक्टर साहेबांना आम्ही तेवढं सांगितलं होतं की आम्ही अ, उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश, जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डी जे वाजवण्यास तयार आहे.
आणि पहिली गोष्ट तर डी जे बंदीचं असं काही आहेच नाही. उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सव डी जे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं, प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडं अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू, जे जे मागणी करतील त्यांना.